उगीच, उणीव, उशीर, उखळी, उसळी, कुकर, कुबड, कुदळ, कुरण, कुशल, कुडाळ, कुणाल, कुमार, कुराण, कुलाबा, कुबडा, कुजका, कुबडी, कुमारी, कुसुम, खुराक, खुशाल, खुराडा, गुलाब, गुलाम, गुलाल, गुळाचा, गुडघा, गुरखा, गुपित, गुराखी, घुबड, घुमट, घुसळ, घुटका, चुरस, चुकार, चुराडा, चुगली, जुगार, जुलाब, जुळवा, जुजबी, जुलमी, जुळणी, जुगाई, झुरळ, झुकता, झुणका, झुबका, ठुमरी, तुरट, तुळस, तुफान, तुषार, तुकडा, तुलना, तुळसा, तुतारी, दुकान, दुपार, दुसरा, दुबई, दुसरी, दुधारी, धुमस, धुमाळ, धुरळा, धुलाई, नुसता, पुरण, पुकार, पुलाव, पुढचा, पुतळा, पुरता, पुतणी, पुजारी, पुढारी, पुरुष, फुकट, फुटाणा, फुसका, फुगडी. धन्यवाद.